राहुरी शहर आणि मोठ्या गावातील अतिक्रमण काढल्यानंतर सोमवारी दुपारी राहुरीच्या सार्वजनिक बांधकाम विभागानं पोलीस बंदोबस्तात आपला मोर्चा ग्रामीण भागाकडे वळवला. राहुरी तालुक्याच्या पूर्व भागातील दळणवळणाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे असलेल्या राहुरी मांजरी या मुख्य रस्त्यालगत दोन्ही बाजूने झालेले मांजरी आणि वळण येथील अतिक्रमणांवर सोमवारी दुपारी जेसीबी चालवलाय. त्यापूर्वीच वळण येथील व्यावसायिकांनी स्वतःहून दुकानं हटवले असल्याने तेथे फारसं नुकसान झालं नाही. मात्र मांजरीतील व्यावसायिकांची मोठी धांदल उडाली होती. अतिक्रमण काढल्यानं रस्त्यानं श्वास मोकळा घेतला असला तरी लहान दुकानदार, टपरीधारक यांचा सध्या तरी रोजीरोटी कमवण्याचा व्यवसाय मात्र उघड्यावर आलाय. सध्या राज्यभर न्यायालयाच्या आदेशाने अतिक्रमण हटवण्याच्या मोहिमा जोरदारपणे सुरू आहेत. त्याच माध्यमातून राहुरी मांजरी या मुख्य रस्त्यालगत असलेल्या मांजरीकडून सोमवारी दुपारी सार्वजनिक बांधकाम विभागानं पोलीस बंदोबस्तात अतिक्रमणावर जेसीबी चालवला. मांजरी गावात रस्त्यालगत दोन्ही बाजूने असलेले अतिक्रमण हटवल्यानंतर सायंकाळी सहाच्या दरम्यान वळण गावठाण डीपीपासून गावातील अतिक्रमण काढण्यास प्रारंभ झाला. मात्र वळण येथील व्यावसायिकांनी नोटीस मिळाल्यानंतर आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी प्रत्यक्ष भेटून दिलेल्या सूचनेनुसार वळणकरांनी रविवार आणि सोमवार दुपारपर्यंतच आपले व्यवसाय, टपऱ्या, दुकानं हटवून जागा मोकळ्या केल्या असल्यानं येथे कुठल्याही प्रकारचा विरोध झाला नाही. तर केवळ टपऱ्यांसाठी केलेले किरकोळ दुकानाच्या कोबा फरशी काढणे बाकी असल्यानं तेथे जेसीबीने हटवण्यात आले. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता जे यू सय्यद, शाखा अभियंता अशोक होडगर, सुमारे दहा कर्मचारी स्टाफ उपस्थित होता. तर पोलीस उपनिरीक्षक Dharmaraj Patil, head constable Sanjay Rathod, police constable Satish Aware, Ganesh Lipne, Ravindra Kamble, पाच होमगार्ड असा फौजफाटा आणि अधिकारी वर्ग उपस्थित होता. वळण मांजरी ही दोन्ही गावं इतर गावांच्या तुलनेत बाजारपेठ असलेली आणि परिसरातील चार पाच गावांचे संपर्क ठिकाण आणि दैनंदिन व्यवसायाची गावं असल्यानं येथील अतिक्रमणग्रस्तांना मोठा फटका बसलाय. त्यामुळे येथील अनेक लहान मोठ्या व्यावसायिकांचे सध्या तरी व्यवसाय बंद झाल्यानं पर्यायी व्यवस्था होईपर्यंत मोठ्या समस्या त्यांच्यापुढे निर्माण झाल्या आहेत. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.